नमस्कार, मी प्रशांत सोनार. हितगुज या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. हितगुज कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण चर्चा करतो विविध आजारांची, लक्षणांची, प्रतिबंधात्मक उपाय कोणते केले जावेत याविषयी, त्याचबरोबर या आजारांवर नक्की उपचार कोणते आणि कशा पद्धतीने करावेत यावर देखील तज्ज्ञांकडून आपण सविस्तर पद्धतीने जाणून घेतो. आणि आज आपण चर्चा करणार आहोत ती एकंदरीतच cancer च्या जनजागृती या विषयावरती. आणि यासाठी आपल्या सोबत आहेत cancer तज्ज्ञ डॉक्टर श्रीपाद कौसडीकर. सर, कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. नमस्कार.
नमस्कार प्रशांत, सर्वांना नमस्कार.
डॉक्टर श्रीपाद यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ते MBBS आहेत, MD, DM medical ऑन्कोलॉजीमध्ये त्यांनी केलेलं आहे. cancer तज्ज्ञ आणि विभाग प्रमुख इंटरनॅशनल ऑन्कोलॉजी cancer इन्स्टिट्यूट व Seth Nandlal Dhoot Hospital छत्रपती संभाजीनगरमध्ये ते कार्यरत आहेत. MD medicine झाल्यानंतर गुजरात cancer research इन्स्टिट्यूट येथून त्यांनी cancer मधील सुपर स्पेशालिटी प्रशिक्षण पूर्ण केलं आहे आणि cancer तज्ज्ञ म्हणून साधारणतः गेले 8 वर्ष त्यांना अनुभव आहे. 25,000हून अधिक chemotherapy, targeted therapy, immunotherapy sessions, कर्करोग उपचार आणि संशोधन संबंधित विविध राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय संस्थांचे ते सदस्य देखील आहेत. कुशल आणि रुग्णकेंद्रित डॉक्टर म्हणून त्यांची विशेष ओळख आहे. विविध नॅशनल आणि इंटरनॅशनल जर्नल्समध्ये त्यांनी लिखाण केलंय. त्याचबरोबर अनेक कॉन्फरन्समध्ये देखील त्यांनी आपला सहभाग नोंदवलाय. विशेष करून chemotherapy असेल किंवा टार्गेटेड थेरपी असेल किंवा इम्युनोथेरपी असेल या विषयातले ते तज्ज्ञ म्हणून ओळखले जातात. आणि आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत एकंदरीतच cancer च्या जनजागृतीविषयी. डॉक्टर, कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. या जनजागृतीबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं की cancer या रोगाचं प्रमाण वाढतंय हे आपल्याला माहिती आहे. शिवाय cancer चा प्रेझेंटेशनचं वय कमी होत आहे भारतासारख्या देशांमध्ये, हे देखील माहिती आहे. भारतासारख्या देशामध्ये cancer बद्दल गैरसमज आणि भीती देखील आहे. परंतु याची दुसरी बाजू लक्षात घेणं असं मला गरजेचं वाटतं, कारण की याचे उपचार आता यामध्ये अतिशय आमूलाग्र असा बदल झालेला आहे. प्रिसिजन म्हणजेच उपचारामध्ये अचूकता वाढलेली आहे. शिवाय प्रिव्हेन्शनसाठी म्हणजेच आजार होऊ नये यासाठी पण काही आपल्याला सुविधा किंवा टेस्ट ह्या उपलब्ध आहेत. शिवाय स्क्रीनिंग आणि अर्ली डिटेक्शन ह्यामध्ये देखील फार मोठा बदल झालेला आहे आणि ह्या सर्व गोष्टींची उपलब्धता देखील वाढलेली आहे. तर मला असं वाटतं की उपचारातील आमूलाग्र बदलांमुळं सर्व जनतेला हे माहिती असणं गरजेचं आहे की cancer झाला म्हणजे फक्त भिवून चालणार नाही. प्रिव्हेन्शन उपलब्ध आहे, अर्ली डिटेक्शन देखील उपलब्ध आहे.
डॉक्टर श्रीपाद, दुसरं म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आता अनेक ऑडियन्स, आपले प्रेक्षक कार्यक्रम पाहतायत, बऱ्याच जणांना त्याबद्दल डिटेल्स माहीत नसतात. तर cancer म्हणजे मुळात नेमकं काय आहे आणि भारतात कोणत्या cancer चं प्रमाण हे सर्वाधिक आहे याबद्दल काय सांगाल?
खरंय. तर cancer म्हणजे पेशींमधला अनियंत्रित वाढ.
नॉर्मली माणसाच्या शरीरामध्ये पेशीचं विभाजन हे अविरत चालू असतं. ह्या पेशी विभाजनादरम्यान काही पेशी याच्यात अबनॉर्मलिटी निर्माण होतात, जनुकीय बदल निर्माण होतात. अशा वेळेला नॉर्मली ह्या पेशी बाजूला काढल्या जातात. परंतु cancer मध्ये होतं असं की ज्या पेशी बाजूला काढल्या जायला हव्यात त्याऐवजी त्याचं कॉन्टिन्युएशन होतं, ॲपोप्टोसिस होत नाही आणि मग याच्यातून गाठ निर्माण होते. नंतर ही गाठ पसरू देखील शकते, वाढू शकते. तर पेशींची अनियंत्रित वाढ म्हणजे cancer. भारतामध्ये स्त्रियांमध्ये सर्वाधिक आढळणाऱ्या cancer पैकी पहिल्या नंबरला येतो ब्रेस्ट cancer म्हणजे स्तनाचा cancer. दुसऱ्या नंबरला येतो गर्भाशयाच्या मुखाचा cancer म्हणजे युटेराईन सर्वायकल cancer. पुरुषांमध्ये विचाराल तर ओरल cancer किंवा तोंडाचे किंवा घशाचे कर्करोग हे पुरुषांमध्ये भारतामध्ये सर्वाधिक प्रमाणात आढळतात. तर 2 नंबरला पुरुषांमध्ये फुफ्फुसाचा cancer हा भारतामध्ये सर्वाधिक प्रमाणात आढळतो.
डॉक्टर श्रीपाद, साधारणतः ब्रेस्ट cancer बद्दल पण चर्चा होते. ब्रेस्ट cancer ची काय लक्षणं आहेत किंवा त्याचबरोबर ओरल cancer देखील मोठ्या प्रमाणात दिसतो, तर काय लक्षणं आहेत या संदर्भात?
त्यांच्या ब्रेस्टमध्ये, त्यांच्या स्तनामध्ये बदल जाणवू शकतात, जसं की स्तनामध्ये गाठ जाणवणे किंवा काखेमध्ये गाठ जाणवणे किंवा स्तनाच्या स्किनवर काही बदल जाणवणे, स्तनाग्रामधून काही स्त्राव येणे किंवा त्यामध्ये काही बदल जाणवणे, ही काही सुरुवातीची लक्षणं असू शकतात, अर्ली ब्रेस्ट cancer ची लक्षणं असू शकतात. यापैकी कुठलीही लक्षणं दिसल्यास स्त्रियांनी नजीकच्या तज्ज्ञ डॉक्टरांकडे जाऊन तपासणी करून घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. पुरुषांमध्ये कॉमन आढळणारा कर्करोग म्हणजे ओरल cancer किंवा तोंडाचा कर्करोग. याची लक्षणं म्हणजे न बरी होणारी जखम जी की जिभेवर किंवा तोंडातल्या आतल्या भागावर असते, किंवा तोंडावर काही सूज येणे किंवा गळ्याच्या भागात काही गाठी निर्माण होणे, कधी कधी तोंडातून रक्तस्राव होणे, ह्या आणि अशा प्रकारचे लक्षणं जाणवल्यास देखील पेशंट्सनी नजीकच्या तज्ज्ञांकडे जाऊन त्याची तपासणी केली पाहिजे आणि नक्की केलं पाहिजे की हा cancer असू शकतो.
डॉक्टर श्रीपाद, साधारणतः या cancer चं निदान कशा पद्धतीने करायचं, कशा पद्धतीने होऊ शकतं?
हो, cancer च्या निदानामध्ये दोन गोष्टी महत्वाच्या असतात. एक असतं टिश्यू डायग्नोसिस आणि दुसरं असतं स्टेजिंग किंवा इमेजिंग. टिश्यू डायग्नोसिस म्हणजे काय, तर उदाहरणार्थ ब्रेस्ट cancer आहे, तर ब्रेस्ट cancer मध्ये जी गाठ पेशंटला जाणवून येते किंवा जी लक्षणं दिसतात त्या गाठीमधून एक नमुना घेणे, सुईच्याद्वारे सोनोग्राफीमध्ये पाहून योग्य ठिकाणाहून नमुना घेऊन त्याची आपण तपासणी करतो आणि हे नक्की करतो की यामध्ये cancer आहे का. यात आणखी एक महत्वाचं असं की ही जी टिश्यू आहे, हा जो काही नमुना आहे हा पुढे आपल्याला ट्रीटमेंटच्या दरम्यान देखील कामी येऊ शकतो. जसं की यावर पुढच्या काही टेस्ट करून इम्युनोहिस्टोकेमिस्ट्री किंवा मॉलिक्युलर प्रोफाईल अशा टेस्ट करून आपण cancer च्या ट्रीटमेंटमध्ये देखील याचा वापर करू शकतो किंवा उपयोग करून घेऊ शकतो. हे अगदी महत्वाचं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे cancer ची स्टेज. तर cancer च्या स्टेजसाठी सहसा CT scan किंवा पेट स्कॅन ही तपासणी आपण सांगतो. ह्यामध्ये पेशंटचा cancer जिथे सुरू झाला, उदाहरणार्थ ब्रेस्ट cancer ब्रेस्टमध्ये सुरू झाला तर तिथेच आहे का, तिथल्याशिवाय काखेमध्ये पसरलाय किंवा दुसऱ्या कुठल्या अवयवांमध्ये देखील पसरलाय का, हे आपल्याला लक्षात येतं. यावरून आपण पेशंटच्या आजाराचं स्टेजिंग करतो. प्रकार आणि आजाराचं स्टेजिंग यावरून आपण पुढची ट्रीटमेंट नक्की करू शकतो.
डॉक्टर, या संदर्भात कोणकोणत्या उपचार पद्धती सध्या आहेत?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्यामध्ये दोन प्रकारे विभाजन करता येईल उपचार पद्धतींचं. सॉलिड कॅन्सर्समध्ये लोकल थेरपी म्हणजे सर्जरी किंवा radiation therapy ह्या लोकल थेरपीज आहेत, त्या आजाराचं, त्या गाठीचं किंवा तिथलं लोकल ट्रीटमेंट करण्यासाठी. आणि दुसरं म्हणजे सिस्टमिक थेरपी किंवा मेडिकल मॅनेजमेंट. सर्जरीद्वारे आपण असलेली गाठ काढून घेऊ शकतो किंवा रेडिएशनद्वारे, उदाहरणार्थ घशाचा cancer आहे तर तिथलं रेडिएशन देऊन आपण त्या cancer च्या सेल्स तिथे नष्ट करू शकतो. परंतु सिस्टमिक थेरपी किंवा मेडिकल मॅनेजमेंट मी यासाठी म्हणतो कारण की आता फक्त chemotherapy हा एकच पर्याय सिस्टमिक थेरपीचा उपलब्ध नसून त्याशिवाय महत्त्वाच्या अशा targeted therapy, immunotherapy, hormonal therapy आणि कॉम्बिनेशन थेरपी या सर्व गोष्टींमुळं ट्रीटमेंटमध्ये, उपचारामध्ये आणि रिझल्ट्समध्ये अतिशय जास्त फरक झालाय. शिवाय chemotherapy मुळे होणाऱ्या दुष्परिणामांमध्ये बऱ्याच प्रमाणात फरक झालाय. ह्या तीन प्रकारच्या थेरपी मेनली उपलब्ध असतात.
डॉक्टर, chemotherapy म्हणजे नक्की काय आहे आणि ते कधी करावी लागतं? कारण बऱ्याच वेळा हा शब्द प्रचलित आहे आणि त्यामुळे विशेषतः याबद्दल आपण प्रेक्षकांना सांगू शकू असं काय सांगाल?
chemotherapy म्हणजे cancer ची औषधं. आपण जसं सुरुवातीला पाहिलं की पेशींची अनियंत्रित वाढ म्हणजे cancer, तर chemotherapy ची जी औषधं आहेत म्हणजे कन्व्हेन्शनल chemotherapy ची जी औषधं आहेत ते अनियंत्रित वाढ होत असणाऱ्या अवयवांमध्ये, टिश्यूंमध्ये किंवा ट्युमरमध्ये काम करतात आणि तिथल्या पेशींना मारतात. ह्यामध्ये होतं असं की उदाहरणार्थ एखादं औषध chemotherapy चं आपण दिलं तर ती गाठ, ट्युमर कमी होऊ शकतो किंवा विरघळू शकतो किंवा नष्ट होऊ शकतो, पण त्यासोबतच शरीरातील इतर काही ज्या नॉर्मली फास्ट वाढणाऱ्या सेल्स आहेत त्यावरही त्यांचा परिणाम होऊ शकतो. chemotherapy चा वापर हा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी होतोय. पूर्वी पेक्षा आज त्याची व्याप्ती वाढली असं आपल्याला म्हणता येईल, कारण की chemotherapy ही ऑपरेशनच्या आधी डिसीज बर्डन कमी करण्यासाठी, जसं की एखादी गाठ मोठी आहे आणि ती गाठ आजूबाजूच्या स्ट्रक्चर्सला चिटकलेली असल्यामुळे किंवा त्यावर त्याचा परिणाम झालेल्यामुळं सुरुवातीला ऑपरेशन शक्य नसेल तर chemotherapy करून सुरुवातीला आपण ती गाठ छोटी करतो, कमी करतो, त्याचा प्रयत्न करतो आणि त्यानंतर ऑपरेशन होणं शक्य होतं. याला आम्ही न्यू ॲडज्युव्हंट chemotherapy म्हणतो. शिवाय दुसरं असतं की ऑपरेशन नंतर करायची chemotherapy. ऑपरेशन नंतरची chemotherapy कशासाठी करायची, तर गाठ काढल्यानंतर ज्या काही मायक्रोस्कोपिक सेल्स शिल्लक असू शकतील त्यांची ट्रीटमेंट करताना आणि आजाराचं परत येण्याचं प्रमाण कमी करण्यासाठी आपण chemotherapy करतो, त्याला म्हणायचं ॲडज्युव्हंट chemotherapy. तिसरं म्हणजे कॉन्करंट chemotherapy, म्हणजे रेडिएशन आणि chemotherapy हे दोन्ही सोबत सोबत चालतं. या वेळेला chemotherapy रेडिएशनचा परिणाम वाढवण्याचा प्रयत्न करते.
चौथं आणि महत्वाचं म्हणजे पॅलेटिव्ह chemotherapy. जेव्हा आजार हा ऍडव्हान्स्ड स्टेजमध्ये असतो अशा वेळेला आजाराच्या कंट्रोलसाठी, पेशंटचं क्वालिटी ऑफ लाईफ, त्यांचं जीवनमान सुधारण्यासाठी, त्यांचं सिम्पटम कंट्रोल करण्यासाठी, त्यांचे त्रास कमी करण्यासाठी जी आपण chemotherapy वापरतो त्याला आपण मेटास्टॅटिक स्टेजमध्ये पॅलेटिव्ह chemotherapy म्हणतो. अशा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी chemotherapy चं काम आहे.
डॉक्टर, साधारणतः थेरपी म्हटलं की त्याचे साईड इफेक्ट्स देखील येतात, मग chemotherapy चे साईड इफेक्ट्स कोणते आहेत?
हो, जसं आपण आताच चर्चा केली की फास्ट ग्रोईंग सेल्सवर chemotherapy काम करते, तर शरीरातल्या ज्या नॉर्मली फास्ट ग्रोईंग सेल्स आहेत, जसं की केस झाले, हेअर्स किंवा नेल्स, आपली नखं किंवा आपल्या तोंडामधलं किंवा पोटामधलं जे मधलं आवरण आहे, आम्ही त्याला म्युकोजा म्हणतो, ह्या गोष्टी लवकर लवकर बदलत असतात. शिवाय शरीरातील रक्त आहे तर हे याचं प्रमाण असं असतं की याचं विभाजन लवकर लवकर होत असतं. तर अशा ठिकाणी देखील ही औषधं काम करून त्याचे दुष्परिणाम दाखवू शकतात. त्यामुळे केस जाणं किंवा नखं काळी होणं किंवा तोंडातलं येणं किंवा कधी एखाद्या वेळेला ताप येणं, रक्त कमी होणं अशी काही लक्षणं याच्यामध्ये दिसू शकतात. परंतु मी सांगू इच्छितो की आता अत्याधुनिक उपचार पद्धतींमुळं आणि सुधारणा झालेल्या सपोर्टिव्ह केअरमुळं आपल्याला ह्यातील दुष्परिणाम हे खूप प्रमाणात कमी करता येणं शक्य झालंय. शिवाय आता नवीन ज्या उपचार पद्धती आहेत, जसं की टार्गेटेड थेरपी आणि इम्युनोथेरपी आपण चर्चा केली, तर ह्या अतिशय अचूक असल्यामुळं ह्या परिणामकारक जास्त आहेत आणि दुष्परिणाम अगदी कमी आहेत.
डॉक्टर, साधारणतः तुम्ही बोलताना मगाशी काही वेगळ्या उपचार पद्धतींचा देखील उल्लेख केलेला आहे, तर त्याबद्दल थोडं अधिक काय सांगाल?
नक्की. अत्याधुनिक उपचार पद्धती जसं की टार्गेटेड थेरपी आणि इम्युनोथेरपी याबद्दल आपण बोलूया. टार्गेटेड थेरपी म्हणजे अचूक थेरपी. जसं आपल्याला आता हे माहिती झालंय की आजारांमध्ये त्याचं नेमकं कारण काय, उदाहरणार्थ एक म्युटेशन लंग cancer मध्ये, बऱ्याचशा cancer मध्ये 45 ते 50% cancer मध्ये आपल्याला म्युटेशन म्हणजे पेशींमधलं उत्परिवर्तन हे आपल्याला समजतं, जे की हा आजार होण्यासाठी कारणीभूत असतं. आणि आता आपल्याकडे ह्या उत्परिवर्तनाला, ह्या म्युटेशनला ब्रेक करण्यासाठी किंवा ट्रीट करण्यासाठी स्पेसिफिक औषधं उपलब्ध आहेत. बरेच वेळा ह्या गोळ्या देखील असतात, म्हणजे ओरल ट्रीटमेंट असते. होतं असं की नेमक्या म्युटेशनवर काम केल्यामुळं दुष्परिणाम अतिशय कमी होतात आणि परिणामकारकता खूप प्रमाणात वाढते. सो टार्गेटेड थेरपीमुळं आपण पूर्वीच्या chemotherapy पेक्षा अधिक चांगल्या पद्धतीनं उपचार करू शकतो आणि शिवाय दुष्परिणाम विरहित उपचार करू शकतो.
इम्युनोथेरपी ही दुसरी प्रकारची ॲडव्हान्स थेरपी आहे. इम्युनोथेरपीमध्ये आपण शरीराची प्रतिकार शक्ती वाढवतो असं म्हणता येईल, किंवा शरीरातील ज्या इम्युन सेल्स असतात किंवा टी सेल्स असतात ज्या प्रतिकार करण्यासाठी कारणीभूत असतात त्यांना आपण ट्यूमर विरोधी काम करण्यासाठी ट्रेन करतो आणि त्या सेल्स ट्युमर्सवर अटॅक करतात आणि त्यामुळं जे साईड इफेक्ट आहेत ते कमी होतात आणि नवीन प्रकारची उपचार पद्धती आपण ॲड केल्यामुळे परिणामकारकता वाढते. तिसरं आणि एक महत्वाचं म्हणजे हॉर्मोनल ट्रीटमेंट्स काही आजारांमध्ये युजफुल असतात, जसं की ब्रेस्ट cancer आणि प्रोस्टेट cancer. यातील बरेचसे cancer हे हॉर्मोन सेन्सिटिव्ह असतात. हॉर्मोन सेन्सिटिव्ह असल्यामुळे त्यांची ट्रीटमेंट हॉर्मोनल एजंट्स सोबत होते आणि त्यामुळे chemotherapy ची ही गरज काही वेळेला भासत नाही आणि ज्यामुळं परिणामकारकता वाढते आणि साईड इफेक्ट्स कमी होतात.
डॉक्टर, एखाद्या आजारावरती किंवा रोगावरती ते निदान करणं खूप महत्त्वाचं असतं, योग्य वेळी ते निदान करणं जास्त महत्त्वाचं असतं. तर अशा cancer च्या संदर्भात तुम्ही याचं महत्त्व काय सांगाल आणि त्यासाठी काय करावं?
मला वाटतं योग्य वेळी निदान ही अतिशय महत्वाची बाब आहे. त्यातलं एक काम आपण आता सध्या करतोय, मला वाटतं जागरूकता ही अतिशय महत्वाची बाब आहे. योग्य वेळी निदान होण्यासाठी त्या रोगाची लक्षणं, त्या रोगाबाबत माहिती जनमानसात असणं हे सर्वात अधिक गरजेचं आहे. त्यातलं एक काम आपण करतोय. दुसरं आणि महत्वाचं म्हणजे स्क्रीनिंग टेक्निक्स काही उपलब्ध आहेत. म्हणजे असं की जे आजार कॉमन आहेत, जसं की ब्रेस्ट cancer स्त्रियांमध्ये फार कॉमन आहे, तर अशा आजारांसाठी मॅमोग्राफी नावाची एक तपासणी असते. 40 वर्षांपेक्षा अधिकच्या स्त्रियांनी ज्यांना आजार नाहीये, ज्या नॉर्मल आहेत, त्यांनी 40 वर्षांनंतर ॲन्युअली एक मॅमोग्राम म्हणजे दरवर्षी एक मॅमोग्रामची तपासणी केल्यानंतर असं आढळून आलं की आजाराचं निदान हे लवकर किंवा पहिल्या किंवा प्री cancer स्टेजला होऊ शकतं आणि त्यामुळं त्याचे आउटकम्स बऱ्याच प्रमाणात सुधारतात. तसंच युटेराइन सर्व्हायकल cancer हा जो की दुसरा महत्वाचा cancer आहे स्त्रियांमध्ये, याच्यासाठी देखील आपल्याकडे स्क्रीनिंग टेक्निक्स किंवा स्क्रीनिंग टेस्ट उपलब्ध आहेत, जसे की Pap smear and HPV DNA. तर ह्या टेस्ट दर 3 वर्षाला एकदा 30 वर्षांच्या पुढील स्त्रियांनी केल्यास आपण ह्या आजाराचं निदान हे सुरुवातीच्या टप्प्यांमध्ये, सुरुवातीच्या स्टेजमध्ये करू शकतो. आजाराचं निदान लवकर झाल्यामुळे काय होतं मी तुम्हाला सांगू इच्छितो. ज्या देशांमध्ये स्क्रीनिंग टेक्निक्स किंवा स्क्रीनिंग जे रोबस्ट आहे किंवा जिथे तर त्या अशा ठिकाणी ब्रेस्ट cancer चं जे पूर्णपणे बरं होण्याचं, क्युअर होण्याचा रेट आहे हा 90% अधिक आहे. आणि ज्या ठिकाणी स्क्रीनिंग टेक्निक्स रोबस्ट नाही आहेत किंवा त्या इन प्लेस नाही आहेत, तिथे कमी प्रमाणात आहेत, अशा ठिकाणी ब्रेस्ट cancer चं क्युअर होण्याचं प्रमाण हे अगदी 60% आहे. हा फार मोठा फरक आहे मला असं वाटतं. त्यामुळं स्क्रीनिंग डॉक्टरांच्या सल्ल्याने व्यवस्थितपणे करून घेणं योग्य वयाला अतिशय गरजेचं आहे. आणखी एका cancer साठी स्क्रीनिंग शक्य आहे, जे की कोलॉन cancer. त्यामध्ये 45 वर्षांच्या पुढे आपण फिकल ऑकल्ट ब्लड टेस्ट किंवा कोलोनोस्कोपी नावाची टेस्ट करू शकतो.
जी स्क्रीनिंग टेस्ट म्हणून कामी येते.
डॉक्टर, जसं मी सुरुवातीला म्हटलं की एखादा आजार होऊ नये म्हणून कोणते प्रतिबंधात्मक उपाय करावेत, तसं cancer च्या संदर्भात असं काही आहे का की कोणत्या पद्धतीची दक्षता विशेष पद्धतीने घ्यावी लागते?
अगदी खरं आहे. निरोगी जीवनशैली मला वाटतं सर्वात महत्वाचा भाग आहे यामध्ये. आपल्याला माहिती आहे की तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांचं सेवन, अल्कोहोल यामुळे आजार होतो. जवळजवळ 25 ते 30% cancer हे यामुळे होतात. तेव्हा ह्या पदार्थांचं, तंबाखूचं सेवन टाळणे, बंद करणे, अल्कोहोलचं सेवन लिमिट करणे हे अतिशय महत्वाचं आहे. त्याशिवाय हेल्दी इटिंग हॅबिट्स म्हणजे आरोग्यमय खाणं हे अतिशय महत्वाचं आहे. फिजिकल ऍक्टिव्हिटी आणि वेट कंट्रोल म्हणजे लठ्ठपणा नियंत्रित ठेवणं आणि फिजिकली ऍक्टिव्ह आयुष्य जगणं हे अतिशय महत्वाचं आहे असं मला वाटतं. ह्याशिवाय काही स्क्रीनिंग टेक्निक्स जसं आपण आता म्हणलं तसंच काही वॅक्सिन्स देखील आहेत. सो त्यातलं एक सर्वात महत्वाचं आहे, मला जरूर नमूद करावं वाटतं, कारण जानेवारी हा सर्वायकल cancer अवेअरनेस म्हणतो आपण, जागरूकता वाढवण्यासाठीचा महिना म्हणतो. आणि सर्वायकल cancer म्हणजे गर्भाशयाच्या मुखाचा cancer हा जवळजवळ नेहमीच HPV नावाच्या व्हायरसच्या इन्फेक्शनमुळं हे त्याला कारणीभूत असतं. आणि ह्या HPV साठी आता लस उपलब्ध आहे, म्हणजे वॅक्सिन उपलब्ध आहे. वयाच्या 9 ते 14व्या वर्षीपर्यंत मुलींनी ही लस घेतल्यास 90% जास्त केसेसमध्ये हे HPV infection आपण प्रिव्हेंट करू शकतो, टाळू शकतो, ज्या योगानं पुढच्या येणाऱ्या आयुष्यामध्ये त्यांना सर्वायकल cancer होणार नाही. तर मला वाटतं जानेवारी महिन्याच्या निमित्ताने आणि ह्या आत्ताच्या आपल्या जागरूकतेच्या सत्राच्या निमित्तानं हे विशेष लक्षात घेणं गरजेचं आहे. याशिवाय हेपॅटायटिस बी ह्या वॅक्सिन, हेपॅटायटिस बीचं वॅक्सिन देखील घेणं गरजेचं आहे, ज्यामुळे लिव्हरचा cancer आपण टाळू शकतो.
डॉक्टर, खरं तर कार्यक्रमाची वेळ संपत आली आहे, पण जनजागृतीचा विषय आहे, तर दोन गोष्टी तुमच्याकडनं जाणून घ्यायच्या आहेत की मुळात cancer हा अनुवंशिक आहे का, आणि दुसरी गोष्ट की या प्रेक्षकांसाठी तुम्ही काय संदेश द्याल आणि विशेषतः तुम्ही ज्या संस्थांमधनं कार्य करत आहात त्याबद्दल काय सांगाल? पहिलं अनुवांशिकतेच्याबद्दल सांगाल.
हो, तर cancer हा अनुवंशिक असू शकतो, परंतु आपण जर 100 cancer पेशंट घेतले त्यापैकी 5 पेशंट, 3 ते 5 पेशंट यांच्यामध्ये अनुवंशिकता असू शकते. आजच्या घडीला आपल्याला ह्याच्यासाठी ठराविक आजारांमध्ये करण्याच्या टेस्ट पण उपलब्ध आहेत. उदाहरणार्थ ब्रेस्ट cancer किंवा ओव्हरियन cancer असा काही cancer असला तर आम्ही जर्मलाईन टेस्ट म्हणजे जर्मलाईन ब्राका नावाची एक टेस्ट असते, अशी टेस्ट करून आपण हे जाणून घेऊ शकतो की ह्या रुग्णाला झालेला cancer हा अनुवंशिक आहे का, आणि तसं असेल तर मग त्याचे पुढचे इम्प्लिकेशन्स असतात त्यांच्या फॅमिली मेंबर्ससाठी.
परंतु हे प्रमाण 100मध्ये 3 ते 5 एवढंच आहे. तेव्हा हे लक्षात घेणं अगदी गरजेचं असं मला वाटतं.
डॉक्टर, तुम्ही ज्या संस्थांमध्ये कार्यरत आहात त्याबद्दल काय सांगाल?
हो, मी इंटरनॅशनल ऑन्कोलॉजी cancer इन्स्टिट्यूट आणि Seth Nandlal Dhoot Hospital येथे मेडिकल ऑन्कोलॉजीचा विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. आमच्याकडे मला असं वाटतं की विशेष बाब ही आहे की cancer मध्ये टीम एफर्ट्स हे फार गरजेचे असतात. सर्व समावेशक म्हणजे कॉम्प्रिहेन्सिव्ह cancer केअर ही अतिशय क्रुशल असते, अतिशय महत्वाची असते. तर आमच्याकडे radiation oncology, surgical oncology, medical oncology ह्या सर्व विभागातली सर्व अत्याधुनिक उपकरणं, अत्याधुनिक सुविधा आणि सर्व तज्ज्ञ उपलब्ध आहेत. ह्या सर्वांच्या टीममुळं कुशल कर्मचारी जे ज्यांना चांगलं ट्रेनिंग प्रशिक्षण मिळालेलं आहे, याच्यामुळं आम्ही अतिशय चांगली रुग्ण सेवा, आम्हाला याचं समाधान आहे की आमच्या मराठवाडा, खानदेश आणि विदर्भातील बऱ्याचशा भागासाठी चांगली रुग्णसेवा भक्कम शास्त्रीय पायावर आधारित असलेली आणि रुग्ण केंद्रित अशी सेवा देऊ शकतो, याचा मला समाधान वाटतं. जागरूकता ही अतिशय महत्वाची आहे आणि विविध उपचार पद्धतीमधील आमूलाग्र बदल हा लक्षात घेऊन लोकांनी भीती, संकोच दूर ठेवून योग्य तज्ज्ञांकडे योग्य ट्रीटमेंट घेतल्यास आपण cancer वर मात करू शकू. धन्यवाद.
निश्चित डॉक्टर, तुम्ही इथे आलात आणि cancer च्या दृष्टीने जनजागृतीसाठी एक पाऊल उचललात त्याबद्दल आपले आभार. आणि प्रेक्षकांना देखील तुमच्या माध्यमातून असं सांगतो आहोत की तुम्ही योग्य त्यावेळी योग्य निदान करा, म्हणजे कुठल्याही आजाराची आपल्याला शक्यता ही फार दुर्मिळ होऊन जाते. अर्थातच निश्चितच त्यासाठी तज्ज्ञांचं मार्गदर्शन देखील असतं आणि आमचा हा छोटासा एक प्रयत्न या अनुषंगाने होता. डॉक्टर श्रीपाद, तुम्ही या कार्यक्रमात आलात त्याबद्दल आपले धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
हितगुज या कार्यक्रमामध्ये आता इथेच थांबतो आहोत. पाहत राहा Z 24 तास.